नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. अगदी मौसूद असे हे उकडीचे मोदक आज आपण बनवणार आहोत. तांदळाची जर पिठी नसेल तर अगदी कच्च्या तांदळापासून अगदी मौसूद असे राहणारे उकडीचे मोदक कसे बनवायचे याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्यामधलं सारण कसं बनवायचं तर तुम्ही बघू शकता. त्यासाठी सुरुवात करूया. तर पॅन गरम करून घेतला, यामध्ये मी चमचाभर तूप घालून घेतले. तूप घालून झाल्यानंतर आता ह्यामध्येच मी तुपामध्ये एक साधारणतः एक वेलची आहे ती मी कुटून घेतली होती खलबत्त्यामध्ये, ती घालून घेतली. वेलचीमुळे फ्लेवर खूप छान येतो. आता मी ओलं खोबरं जे आहे ते या तुपामध्ये परतून घेणार आहे. अगदी मंद आचेवर ही प्रोसेस करायची. आता याचमध्ये 2 मोठे चमचे मी आता खसखस घातली आणि आता ड्राय फ्रूट्स म्हणजे बदाम, काजू आणि पिस्ता मी कुटून घेतला होता त्याची पावडर यामध्ये घालून घेतली आणि आता मंद आचेवरती हे व्यवस्थित मी तुपात परतून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी मंद आचेवरती आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता मी जिरा गूळ आहे हा मी किसून घेतला आहे. आता हा संपूर्ण गूळ यामध्ये मी घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि आता गूळ मेल्ट होईपर्यंतच आपण हे मिक्स करून घेणार आहे. ओलं खोबरं आहे त्यामुळे अगदी फार जास्त वेळ करायचं नाही आहे. आता मी 4 तास तांदूळ भिजत घालून घेतले होते, साधारणतः 1 वाटी स्वच्छ धुवून 4 तास मी भिजवून घेतले होते. तर पांढरे शुभ्र असे हे तांदूळ 4 वेळेस धुतल्यानंतर भिजवून घेतले होते. आता मी हे मिक्सर जारमध्ये घालून मस्त त्याची बारीक पेस्ट करून घेणार आहे. थोडंसं त्यामध्ये पाणी घातले. आता कढई घेतली आहे, कढईमध्ये मी चमचाभर तूप घालून घेतले. आता ही कढईमध्ये मी जी काही पेस्ट आपण बनवून घेतली होती ती चाळणीमध्ये गाळून घेणार आहे. तांदळाची ही पेस्ट आहे बघा, जाडसर भाग राहिला पाहिजे नाही, त्यासाठी आपण चाळणीने ही गाळून घेतोय आणि ही कढईमध्ये संपूर्ण मी पेस्ट अशी या पद्धतीने गाळून घेणार आहे. हा जाडसर भाग आपल्याला वापरायचा नाही आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी बारीक अशी चाळणीने मी हे चाळून घेतले. आता हे मी कढई जी आहे ती मी गॅसवर ठेवणार आहे. अगदी लो फ्लेमवरती आपल्याला ही प्रोसेस करायची. चवीनुसार यामध्येच मी मीठ घालून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याचबरोबर आवश्यकतेनुसार चमचाभर तूपही मी यामध्ये घालून घेतले. आता हे सगळं तांदळाचं जे पीठ करून घेतलं होतं आपण बारीक मिक्सरमध्ये, हे ह्या पद्धतीने त्याची कन्सिस्टन्सी असावी. आता तूप आणि मीठ घालून घेतल्यानंतर मी हे गॅसवर ठेवले आणि मंद आचेवरती आता चमच्याच्या साहाय्याने कंटिन्युअसली हलवत मी हे शिजवून घेणार आहे, म्हणजे आटवून घेणार आहे. संपूर्ण गोळा येईपर्यंत आपण या पद्धतीने हे शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मंद आचेवरती ही प्रोसेस करायची आहे, फार फास्ट फ्लेमवरती करायची नाही आणि व्यवस्थित त्या पिठाचा गोळा होईल तोपर्यंत आपण हे मिक्स करून घेणार आहे. चमचाभर पाणी मी घालून घेतलं आहे आणि पुन्हा असा छान गोळा होईपर्यंत आपण हे मंद आचेवरती करून घेतोय. आता ही छान उकड तयार झाली. 2 मिनिटासाठी वाफ देऊन घ्यायची. वाफ देऊन झाल्यानंतर आता ही लगेचच आपण दुसऱ्या भांड्यात काढून घेणार आहोत. उकड बाजूला काढून घेतल्यानंतर ही थोडीशी थंड होऊ द्यायची आहे, फार गरम आहे. आता चमचाभर दूध मी या उकडमध्ये घालून घेतलं आहे. फार दूध घालायचं नाही आहे. आणि आता हे थोडंसं थंड झालं की तूप घालून छान असा मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने तूप थोडंसं घातलं आहे आणि मी आता हे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मळून घेणार आहे. तर जितकं छान तुम्ही मऊ मळाल तितके तुमचे उकडीचे मोदक अगदी मऊसूत होतील. तर या पद्धतीने व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि असा छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. गोळा तयार करून झाल्यानंतर आता आपण साचा घेणार आहोत आणि साच्यामध्ये हे मोदक छान भरून घेणार आहोत. तर बघू शकता साच्याला मी आता छान तूप लावून घेतलं आहे. हे मोल्ड विकत भेटतं बाजारात, सहज उपलब्ध होतं. तर आता हे या पद्धतीने पूर्ण साईडला मी तूप लावल्यानंतर या पद्धतीने पिठाचं कोटिंग करून घेणार आहे. म्हणजे अगदी बारीक लेअर होते आणि सारण भरपूर बसतं. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता हे पीठ लावून घ्यायचं आहे आणि अगदी अंगठ्याच्या साहाय्याने आणि बोटाच्या साहाय्याने आतमध्ये या पद्धतीने चिटकून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपण भरपूर सारण घालू शकतो. तर सारण असं छान गोळा करून घ्यायचं आणि या पद्धतीने भरायचं आहे. तर आणि असं एका हाताने अगदी हलकंसं दाबत आपण हे सारण भरून घ्यायचं आहे आणि नंतर मागच्या भागाला पुन्हा पीठ लावून आणि हे पॅक करून घ्यायचं आहे मोदक. आता हा छान मोल्डमध्ये तयार झाला आहे. आता मोल्ड ओपन करून तुम्ही बघू शकता किती सुंदर असा मोदक तयार झाला आहे. या पद्धतीने संपूर्ण पिठाचे मोदक तुम्ही बनवून घेऊ शकता आणि यामुळे अगदी बारीक लेअर लागते आणि जास्त उकडीचे जे मोदक आहेत त्यामध्ये भरपूर सारण घालून हे तयार करतायत. तर तुम्ही बघू शकता हे माझे संपूर्ण मोदक आता बनवून झालेत. आता आपण ह्यावरती केशर लावून घेणार आहोत. केशर लावून इडली पात्र मी घेतलं आहे. इडली पात्राला खाली तूप लावून घेतलंय, म्हणजे अगदी मोकळे सुटसुटीत आपल्याला ह्याला वाफ देऊन घेता येईल. तर या इडली पात्राच्या प्रत्येक ह्या पात्रामध्ये मी आता छान असे हे मोदक ठेवून घेणार आहे आणि आपण याला मस्त वाफ देऊन घेणार आहोत. तुम्ही बघू शकता वाफ ही 10 मिनटं मी देऊन घेणार आहे. 10 मिनटं वाफ दिल्यानंतर तुम्ही बघू शकता केसरचा जो कलर आहे तो मोदकाला अतिशय सुंदर आला आहे. तर या पद्धतीने हे मोदक असे छान उकळून घ्यायचे. तर मंडळी तुम्ही या पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल. आणि ही रेसिपीचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा आपण भेटूयाच अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मी तुमचे मनापासून खूप आभार मानते. धन्यवाद.